प्रकारे माझे खजूर ड्रायफ्रूट मोदक तयार करून झालेले आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्येच हे मोदक तयार होतात, त्याला जास्ती वेळ लागत नाही आणि या चवीला सुद्धा एकदम छान लागतात आणि पौष्टिक सुद्धा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळेजण हे खाऊ शकतात. याच्यामध्ये याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारची साखर वगैरे काय ॲड केलेली नाही आहे. जो खजूरचा नॅचरल गोडवा आहे तोच याच्यामध्ये गोडवा आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की आवश्यक गणपती बाप्पांसाठी नैवेद्याला हे मोदक करू शकतात आणि नक्की ट्राय करून पहा आणि मला कळवा का माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. नमस्कार, Manisha's Kitchen Magic तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज पाहूया, आज इथे मी पा बनवणार आहे खजूरचे मोदक. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथे पाहूयात. खजूरचे मोदक बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे पाव किलो काळे खजूर, ड्रायफ्रूटचे काप करून घेतले अर्धी वाटी, साजूक तूप आणि खसखस. चला तर मग मी माझ्या रेसिपीला सुरुवात करते. सर्वात प्रथम तर मी आता ह्या खजूरचे ह्याशी देठं काढून घेणार आहे आणि यातल्या सर्व बिया काढून घेणार आहे आणि बिया काढून झाल्यावरती ते मिक्सरला थोडं फिरून घेणार आहे. अशाच प्रकारे मी सर्व बिया काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे खजूर बिया काढून बारीक करून घेतले. इथे मी आता कढई गरम करण्यासाठी ठेवते. आपली कढई गरम होती तोपर्यंत हे खजूर काढून घेऊया. असे खजूरचे मोदक बनवायला अगदी सोपे आहेत आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी घरच्या घरी बनवू शकतात. एकदम पौष्टिक सुद्धा आहे. तर इथे आपली कढई गरम होती, त्यात मी घालून घेणार आहे थोडं, अगदी थोडंसं तूप. या तुपामध्ये मी आता हे ड्रायफ्रूट थोडं एक मिनटं परतून घेणार आहे. गॅस मी एकदम मंद आचेवर ठेवलेला आहे. अगदी घरच्या घरी गणपती बाप्पासाठी झटपट पंधरा मिनिटांमध्येच तयार होणारे आपले चांगले पौष्टिक सर्वांसाठी असे मोदक तयार होतात. आता हे ड्रायफ्रूट मी ह्या डिशमध्ये काढून घेणार आहे.
ड्रायफ्रूट आपले परतून झाले. अगदी एकच मिनटं मी याला तुपामध्ये परतले, जास्ती लाल करायचे नाहीये. आता मी याच्यात पुन्हा एकदा अर्धा चमचाच तूप घालून घेणार आहे आणि त्यात घालणार आहे सर्वात प्रथम खसखस. खसखस तुम्ही नाही घातली तरी चालेल, मी फक्त छान दिसण्यासाठी घातली आहे. तुम्ही ते घालू शकतात किंवा स्किप करू शकतात. आता यातच मी हे वाटलेले खजूर घालून घेणार आहे आणि एकदम मंद आचेवरती फक्त दोनच मिनिट असं परतून घेणार आहे, कारण ते थोडंसं सुट्टी होण्यासाठी. खजूर अतिशय चिकट असतात, त्यामुळं ते थोडं वेगळं करण्यासाठी मी इथे तुपात परतणार आहे. अगदी एकच मिनटं, जास्ती देखील याला परतायचं नाही, नाहीतर मग आपले मोदक कडक होतील. अशा प्रकारे एकच मिनटं फक्त तुपावरती परतल्यानंतर तुम्ही इथे पहा, हे असं आपले खजूर मोकळे झाले आहेत, म्हणून ते तुपात परतून घेतले. आता मी यात घालून घेणार आहे हे ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट घालून मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे आणि आपल्याला थंड होण्यासाठी थोडं पाच मिनटं ठेवायचं आहे. पाच मिनटं झालेली आहे. पाच मिनटातच अगदी आपले खजूर थंड होतात. इथं आता मोदक बनवण्यासाठी मी असं साचा घेतलेला आहे मोदकाचा. हा साचा सहज बाजारामध्ये उपलब्ध होतो. दोन याचा असतो, एक याचा असतो सिंगल, किंवा चार याचा पण असा असतो. तर या साच्याला मी आता असं थोडंसं तूप लावून घेणार आहे आणि यात हे सारण भरणार आहे. असं एकदम घट्ट भरणार आहे सारण आणि चांगलं दाबून घेणार आहे. चांगले दाबून आपण घेतलेले आहे मोदक.
अगदी दिसायला देखील सुरेख दिसतात आणि सुंदर पौष्टिक असे मोदक आपले तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे मी आता सगळे मोदक करून घेणार आहे.